Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सुस्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जाऊ ही श्रीची चरणी प्रार्थना. आजची रेसिपी हिरवी मूग.
याचमध्ये कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि चार पाच मिरच्या आपण आता मिक्सरमध्ये ग्राइंड करूया सगळं. हे मूग त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकते मी, एक चमचा मीठ. कुकरच्या शिट्ट्या देऊन झाल्या आणि आपण तेल टाकलं, कांदा बारीक चिरले टाकायचा. कांदा चांगला लसूण झाला, त्याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण टाकू. आपण मध्ये आपण टमाटे टाकलो, सगळं लालसर होऊन द्यायचं लसूण आणि टमाटे. त्याचमध्ये कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण टाकू. झालं, आपण त्याच्यामध्ये मूग टाकू. बघा आपली भाजी किती छान झालेली, मस्त हिरवं मूग. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये.
याचमध्ये आपण तडका देऊ भाजीला, वरतून मसाला टाकू.
तेल गरम करायला लावला, आपण तडका देऊ, त्याच्यामध्ये मसाला टाकू, घरचा मसाला. मसाला परतून झाला, आपण त्याच्यामध्ये भाजी टाकू. धे तडका दिला मसाला त्याच्यामध्ये, छान झाले बघा आपली भाजी,
किती छान झाली भाजी, तुम्ही नक्की करून बघा.
मस्त बघा मुगाची भाजी आपली. त्याच्यावर चिरलेला कांदा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. बाय.